वांझ. लग्नाला चाळीस वर्षे झाली होती, पण आज तिने त्याच्या डोळ्यात पहिल्यांदाच अश्रू पाहिले होते. तो हळव्या स्वरात तिला सांगू लागला, आयुष्यभर कष्ट करून, घाम गाळून जे घर उभे केले, ज्या घराचा प्रत्येक कोपरा ह्या हातांनी सजवला, ते घर सोडून येताना काही नाही वाटले. त्या घराचा उंबरठा नेहमीसाठी सोडून येतानाही काहीच नाही वाटले ग. पण पण वृद्धाश्रमाची पहिलीच पायरी चढताना वांझ असल्यासारखे वाटले. ती त्याच्याकडे खिन्न नजरेने बघतच राहिली, पापणी न हलवता. त्याने स्वतःला सावरले आणि पुढे म्हणाला, सुनीता, मी जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे ना ग? तिने बस होकारार्थी मान हलवली. मनात उदासीनता होती थोडी त्याच्या आणि थोडी तिच्याही. त्याने पुन्हा विचारले, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना ग? हे वय राहिले नव्हते कष्ट करण्याचे, पण त्याला पुन्हा शून्यातून विश्व निर्माण करायचे होते. स्वाभिमान दुखावला गेला होता त्याचा. त्याच्या खांद्यावर डोके हलकेच टेकत त्याला सावर हो म्हणाली तीर्थरूप. उद्याचा दिवस वेगळा असेल. वांझ घरात वाद सुरू होता. वैभव व सुनीता दमले होते, पण तुषार बोलतच होता. बाबा, तुम्ही मला शिकवले, माझे उत्कृष्टरित्या संगोपन केले, मान्य. पण ते तुमचे कर्तव्यच होते. तुम्ही माझ्यासाठी जे काही केले त्यामागे तुमचा स्वार्थ होता. मी मोठा होईन, तुम्हाचा सांभाळ करेन हा स्वार्थ होता, पण मी तुमची वृद्धाश्रमात राहण्याची सोय केली. महिन्यातून एकदा मी तुम्हाला पैसे पाठवत जाईन. मला याचा काहीच फायदा नाही. आणि हो, म्हणूनच ते माझे कर्तव्यही नाही. पण ह्या वयात मी तुम्हाला माझ्या घरातून बाहेर काढले तर मला काळजी आहे समाज काय बोलेल ह्यापेक्षा. तुम्ही काय खाल, कसे राहाल, कोठे वास्तव कराल, ह्या सर्व गोष्टींचा विचार करूनच मी हा निर्णय घेतला आहे. उगाच महिन्यातून, पंधरा दिवसातून होणारी वादावादी तरी टाळली जाईल. आणि अजयला हे नाही आवडत. आणि अमर पण आता मोठा होतोय. त्याच्या बालमनावर आपल्या भांडणाचा आणि तुमच्या नियमांच्या साखळीत अडकून राहण्याने वाईट परिणाम होईल. आणि आम्हालाही आता आमच्या पद्धतीने जीवन जगायचे आहे. प्रत्येक गोष्टीसाठी तुमची परवानगी घ्यायची, मग तुम्ही विरोध करणार, मग वाद होतात. नको हे आता, बस करूया. तुमची अडचण होते आम्हाला. तुम्हाला निघायला हवं. आमच्याकडे बघून नाही पण अमरकडे बघून तरी. हे एका दमात बोलला तुषार सारे काही. पण वैभव आणि सुनीताचा मात्र श्वास कोंडला होता. त्या रात्री दोघेही जेवले नाहीत. झोपही नाही लागली त्यांना. बॅग पॅक करून ते बस अंधाराकडे घाबरून बघत होते. पण अंधारातून कधीतरी पहाट होणारच ना. तो उजेड कधी येऊच नये. अंधार असाच राहावा. आपले घर सुटू नये असेच वाटत होते वैभव आणि सुनीताला. पण उजेड झाला. वृद्धाश्रम ही पाहिले. वृद्धाश्रमापर्यंत सोबत तुषारही आला होता. वृद्धाश्रमाची पहिली पायरी चढणार तेवढ्यात तुषार म्हणाला, बरं आई बाबा, आजपासून घरी फोन करत जाऊ नका. नाहीतर अमरला तुमची सारखी आठवण येत राहील. लहान आहे तो अजून. आणि अजयलाही हे आवडणार नाही. आणि घरी यायचा हट्ट नका करू. मी प्रत्येक सणाला तुमच्यासाठी नवीन कपडे आणि मिठाई पाठवत जाईन. बस इतकंच बोलला तुषार जाता जाता. वैभव आणि सुनीता मात्र काहीच बोलले नाहीत. ते बस बघत राहिले त्याच्याकडे. डोळ्यात आसवे इतकी दाटली होती की तुषार पाठ फिरवून कधी निघून गेला हेही समजले नाही. एक प्रश्न मनात थैमान घालत होता. मुले जन्माला का घालतो आपण? पालकांनी जे त्यांच्यासाठी केले ते कर्तव्य, पण तेच जर पाल्यांनी पालकांसाठी केले तर ते उपकार. झाडाला मुळांचे ओझे होते हेच खरे, मुळांना मात्र झाडाचे ओझे कधीच होत नाही.
थोडीशी मुळे डगमगली की झाड लगेच कोसळून पडते, पण झाडाचे मात्र इतके ओझे घेऊनही तसेच खंबीरपणे उभे असते. दोघांचेही हृदय गेली आठ दिवस खूप जड वाटत होते. गेल्या आठ दिवसात त्यांना तीव्रपणे जाणवले होते की आपण शरीराने म्हातारे झालोय. पण वैभव आणि सुनीताने आशा सोडली नव्हती. त्यांनी वृद्धाश्रम सोडण्याचा निर्णय घेतला. वृद्धाश्रमातून बाहेर पडताना खूप मोकळे मोकळे वाटत होते दोघांनाही. पण वैभवने खूप चांगली माणसे जोडली होती. तरुण असताना जणू तो हरिश्चंद्रच होता. सुनीता मात्र सारखी भांडायची. ते दानशूरपणा नव्हता आवडत तिला. पण तेव्हा केलेली मदत आता मात्र उपयोगी पडली. बस आता निघायचे बाकी होते. निघण्याआधी तुषारला फोन केला. हळूवार आवाजात वैभव बोलू लागला, हॅलो तुषार बेटा, मी बोलतोय. पलीकडून तुषार म्हणाला, हो बाबा बोला लवकर, काम आहेत खूप इकडे. वैभवने बोलायला सुरुवात केली, बाळ, तू म्हणालास की मी तुझ्यासाठी जे केले ते माझे कर्तव्य होते, पण तू जे माझ्यासाठी करतोस ते उपकार. बेटा, तुला असे का वाटते की तू आहेस म्हणून मी आहे? मी बाबा होतो तुझा, मी आहे म्हणून तू आहेस. आणि हो, आजपासून तू जे वृद्धाश्रमात उपकार म्हणून किंवा भीक म्हणून जे पैसे पाठवतोस ते नको पाठवू आजपासून. आम्ही वृद्धाश्रम सोडून चाललोय. आम्ही मान्य केले, आम्ही वांझ आहोत, आम्हाला कोणी मुलगा नाही. जमले तर तूही तुझ्या नावातून माझे नाव आणि आडनाव काढून टाक. इतकेच बोलून त्याने फोन ठेवला. एक नजर सुनीताकडे पाहिले, नाराज होती पण नऊ याचा आज जास्तच अभिमान वाटत होता. दोघांनी एकमेकांचा हात पकडला व निघून गेले नव्या भविष्यात. पण मागे सोडून गेले एका शब्दात असणारा प्रश्न. उत्तर आणि अर्थ बदलून गेलेला. तो वांझ. सुहासिनी.